तुम्हाला काय ट्रम्पविषयी प्रश्न विचारणार का? त्या वक्तव्यावरून अंजली दमानियांचा पंकजा मुंडेंना खोचक सवाल. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भात माध्यमांनी भाजप नेत्या मंत्री पंकजा मुंडेंना सवाल केला असता त्या भडकल्याचं पाहायला मिळतंय. मी पुण्यात आले आहे, तुम्ही पुण्याचे पत्रकार आहात, पुण्यातले प्रश्न विचारा. पुण्यात त्या मुलीवर बलात्कार झाला तो प्रश्न का विचारत नाही, असा सवाल त्यांनी पत्रकारांनाच फटकारलाय. आणि या दरम्यान यावर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी भाष्य करत पंकजा मुंडे यांनाच खोचक सवाल केलाय. पंकजा मुंडे यांची प्रतिक्रिया ऐकून अतिशय धक्का बसलाय. त्या म्हणतात, मला तुम्ही पुण्यात घडलेल्या घटनेवर प्रश्न विचारा, मी आता पुण्यात आहे, पुण्यात असताना तुम्ही मला बीडमधील का प्रश्न विचारता? अहो तुम्ही बीडमधले आहात, परळीला राहता, तुम्हाला बीडमधील प्रश्न विचारणार नाही तर कोणाला विचारायचं, असा सवाल अंजली दमानिया यांनी अप्रत्यक्षपणे पंकजा मुंडे यांना केलाय. त्यापुढे असंही म्हणाल्या, तुम्ही बीडच्या आहात, बीडच्या लोकप्रतिनिधी आहात, त्यामुळे येथील घटनांचे सवाल तुम्हालाच करणार, पण त्याचे प्रश्न ऐकून धक्काच बसलाय. जर तुम्ही फिरायला अमेरिकेमध्ये गेला तर तुम्हाला काय ट्रम्पविषयी प्रश्न विचारणार का, असा खोचक सवाल करत दमानियांनी मुंडेंवर हल्लाबोल केला आहे.
ते त्यांचं कॉन्फिडेन्शियल विषय आहे. त्यांनी जेव्हा ते ता- अ, मा- माहिती सादर करतील कोर्टाला आणि ते ऑफिशियली कोर्टातून येईल तेव्हाच मी त्याच्यावर भाष्य करेन.
ताई, पंधराशे पानाचं दोषारोपपत्र दाखल नाही नाही पंधराशे पानाचं दोषारोपपत्र दाखल केलंय.
तुमच्या म्हणण्यावर करणार नाही. मग त्याच्यात काय लिहिले तुम्ही वाचलंय? असं म्हणलं तर तुमच्यावर कंटेम्प्ट दाखल करावं लागेल. तुम्हाला टार्गेट दिलेलं आहे की प- हेच प्रश्न विचारा. अजिबात तो विषय मा- आता एक मिनिट, मी तुमच्या तुमच्या पु- एक मिनिट थांबा, तुमच्या पुण्यात आहे मी.
एकशे साठ पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी.
आता त्या महिलावर अत्याचार झाला बस स्थानकामध्ये, झाला नाही का? झाला ना?
झालाय ना.
मग ते प्रश्न विचारा ना. मी पुण्यात आले, तुम्ही बीडचे कशाला प्रश्न विचारताय? पुण्याचे पत्रकार आहेत तुम्ही.
आता मी पंकजा मुंडे यांचे एक बाईट ऐकलं टीव्हीवर आणि ऐकून अतिशय धक्का बसला. त्या म्हणतात मला तुम्ही पुण्याच्या घटनेवर प्रश्न विचारा, मी आत्ता पुण्यात आहे, तर तुम्ही बीडवर काय प्रश्न विचारता? अहो तुम्ही बीडमधले आहात, तुम्ही परळीला राहता, तुम्हाला जर विचारणार नाही तर कोणाला विचारायचं? तुम्ही जर फिरायला अमेरिकेला गेला तर तुम्हाला काही ट्रम्पवर आम्ही प्रश्न विचारणार का?
Bureau report, S B N Marathi.